ओतूरच्या बस स्थानकाची फार दुरावस्था झालेली आहे. प्रचंड चिखल आहे, सांडपाणी इथे येते, प्रवाशांना खूप त्रास होतोय. तुम्ही ओतूरकर म्हणून काय सांगाल?
ओतूरकर म्हणून एवढंच सांगणं आहे वाणी साहेब की ST महामंडळाने सदर बस स्थानकाची दुरवस्था जी झालेली आहे त्याची दुरुस्ती करणे, सदर येणारं जे सांडपाणी आहे, सांडपाणी जे या परिसरात जमा होते त्याला बाहेर पडण्यासाठी जागा नसल्यामुळे त्याच्यासाठी ड्रेनेज लाईन करणे गरजेचे आहे.
सांडपाणी कोणाचं येते? कोणी करायची?
काही महामंडळाने किंवा शासनाने याचा पाठपुरावा आमदार साहेबांकडे केला आहे.
नाही, सांडपाणी कोणाचं आहे? सांडपाणी कोणाचं आहे?
ते ST महामंडळाच्याच याच्यातले जमा होणारं पावसाचं पाणी.
सोसायटीमधलं इथं सांडपाणी?
नाही, याच्यातलं सोसायटीत या ठिकाणी येणारं कुठलंही सांडपाणी नाही.
मग हे सांडपाणी कुठलं आहे?
जागी.
बस स्थानकातलं?
हो, बस स्थानकात गोळा होणारं पाणी आहे, त्यामुळे ही कचरा.
नाही नाही, बस स्थानकात गोळा होणार जर पाणी असेल त्याची एवढी दुर्गंधी काय येते?
हा. नाही नाही, दुर्गंधी ते आता त्याच्यात जे प्राणी आहेत बुवा, डुकरे वगैरे जे प्राणी आहेत ना, ते असल्यामुळे त्याच्यात ते गाणं तयार होतो.
आता हे रस्त्याचं काम कोण करतंय?
आता हे रस्त्याचं काम म्हणजे या ठिकाणी जे जास्त गाळ साचला होता व ओतूर गावच्या ग्रामदैवताची यात्रा असल्यामुळे त्याचा जास्त गाळ झाला होता, लोकांना त्रास होत होता. त्यामुळे आमदार साहेबांच्या माध्यमातून तात्काळ व त्या ठिकाणी त्याची दुरुस्ती करण्यात यावी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाला कळवून व तात्काळ त्याच्यावर खडी हे करून लोकांना चालता येत नव्हतं, परंतु तो चालता यावं, यात्रेकरूंना गावाच्या दृष्टीने येता यावं यासाठी या गाड्या पाठवण्यात आलेल्या आहेत व त्याचं आताही काम करून घेण्यात येत आहे.
मग आमदार अतुल बेनके यांनी तात्काळ दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावताय, तुमच्या काय भावना?
100% अतुल शेठच हा प्रश्न तात्काळ मार्गी लावू शकतात आणि त्यांच्या माध्यमातून हा लवकरात लवकर लागेल व या ठिकाणी 40 लाख रुपये निधी त्यांनी तरतूद केलेली आहे, परंतु सदरची जागा ही ST महामंडळाच्या प्रिमायसिसची आहे.
2024 ला कोणाची हवा, आमदार कोण हवा?
हे आता निश्चित जर विकास कामं एवढ्या मोठ्या प्रमाणात जर त्यांच्या माध्यमातून होत असतील तर माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणेल का आमदार ह्या परत अतुल शेठ बेनकेच हवे.
हा? हो पेपरवाले, सध्या काय काम चालू आहे?
हे आता इथं खूप गाळ झालेला आहे. पहिलं मातीचा मुरम टाकल्यामुळं गाळ आलाय, तो जरा काढायचं काम चालू.
सगळा वास येतो, वास.
वास आता मग ते पाणी साचून राहते ना, सांडपाणी साचून राहते.
काय सांडपाणी काय? मग आता हे काम कोण करतंय?
ग्रामपंचायत मार्फत चालू आहे वाटतं.
तर ग्रामपंचायतीचा काय रोल इथं बस स्थानकात?
ग्रामपंचायत तसा काही रोल नाही आहे, चालू आहे काम.
तरी काम चालू आहे. हा कधीपासून प्रॉब्लेम आहे?
हा बऱ्याच वर्षापासून आहे. पाणी सांडपाण्याची व्यवस्थाच नाही ना जायला पाणी इथं.
ते सांडपाणी येतं कुठून?
ते स्टँडचं तिथं आजूबाजूच्या परिसरातलं सगळं पाणी इथं येतं, त्याला जायला कुठून असा निचरा नाही.
बाबा, हे सांडपाण्याचा वास येतो का नाही?
लई येतो वास.
हे सांडपाणी येतं कुठून?
येतं कुठं म्हणजे इकडच्या बिल्डिंगमध्ये, त्या बिल्डिंगमध्ये सगळं पाणी इथे येतं.
ह्या बिल्डिंगचं पाणी इथं असं उघड्यावर?
हो, ड्रेनेज केलेलं आहे ना तिथं.
मग ड्रेनेज काय तुटलंय काय?
हा, ते फुटलेलं आहे तिथं, जागे विचारा कधी पाणी कोणत्याचं पाणी इथे येते सगळं.
हॅलो हॅलो हॅलो, हां नमस्कार. कुठं आहे जालिंदर शेठचं ऑफिस? हा पण कुठं पण म्हणजे मोहित शेठच्या ऑफिसच्या कुठं? आलो हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.